तू काही ठेका घेतलाय का? कोण निवडून यायचं आणि कोणाला पाडायचं त्याचा? एवढी हिंमत आहे तर राजकारणात ये, लढव निवडणूक, कर उभे दोनशे अठ्ठ्याऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून मी ह्याला पाडणार त्याला पाडणार, तू काही ठेका घेतलायस का रे? माझं म्हणणं एकच आहे, जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन सोडून इतर गोष्टीत लक्ष देऊ नये. कोणाची त्यांनी सुपारी घेतली आहे आणि कोणाच्या सुपारीवर ते चालतायत हे आता महाराष्ट्राला कळायला लागलंय. त्यामुळे त्यांनी त्यांचं आंदोलन जे मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन आहे त्यात लढावं. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की त्या आंदोलनाला आमचा त्यांचा पाठिंबा आहे. पण ज्या पद्धतीमध्ये भारतीय जनता पार्टी, devendra fadanvis ह्या विषयामध्ये त्यांचा जो कल आहे तो सुपारी घेऊन सुपारी फोडण्याचा कल दिसतोय. आता कुठेतरी लोकांचं लक्ष वितरित करायचं. मी फक्त फडणवीसांवर बोलत नाही तर आता उद्धव ठाकरेंवर पण बोलतो. हे लक्ष वितरित करण्याचं लक्ष आहे. अरे पैसे खायला तुला आम्ही सांगितले का? ज्यांनी तक्रार केली ती दोन हजार तेराचं प्रकरण आहे, त्याची तक्रार किती साली झाली ते पहा, पैसे तू कधी खाल्लेस ते पहा, लोकांचे खाल्लेले पैसे परत दे, लोक तक्रार मागे घेतील. अटक वॉरंट होतो हा न्यायालयाचा होतो, आता त्याला न्यायालयही मान्य नाही का? न्यायालयाचा निर्णय मान्य नाही का? त्यामुळे मला वाटतं की मनोज जरांगेंनी न्यायालयाचा तरी मान ठेवायला पाहिजे. आपण केलेलं कृत्य जर चुकीचं असेल तर त्याचा न्यायनिवाडा केला पाहिजे, चुकीचं नसेल तर न्यायालयात लढलं पाहिजे. मी घाबरत नाही, मी न्यायालयात जात नाही. तू काय निजामशाह आहेस का?
pune येथे झालेल्या भाजपच्या परिषदेमध्ये भाषण करत असताना devendra fadanvis यांनी स्पष्टच सांगितलं की आदेशाची वाट अजिबात बघू नका आणि विरोधकांवर तुटून पडा, त्यांच्या खोट्या नरेटिव्हला ठोकून काढा. आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी devendra fadanvis यांचं हे म्हणणं खूपच मनावर घेतलेलं आहे असं वाटायला लागलेलं आहे. कारण काहीच दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी प्रसाद लाड यांच्यावर अत्यंत पातळी सोडून टीका केली, मात्र त्यावर प्रसाद लाड यांनी उत्तर देताना भाषेची मर्यादा चांगलीच सांभाळली. शिवाय मनोज जरांगे यांच्याबद्दल कुठलाही अपशब्द त्यांनी वापरला नाही. मात्र मनोज जरांगे ऐकतच नाहीत. मनोज जरांगे यांनी प्रसाद लाड यांच्यावर पुन्हा टीका केली आणि प्रवीण दरेकर यांच्यावर तर अक्षरशः खरंच पातळी सोडून टीका केली. मनोज जरांगेंचं म्हणणं असं आहे की प्रवीण दरेकर यांनी जर कुंकू लावलं तर ते तमाशातल्या सखूसारखे दिसतील. शिवाय मनोज जरांगे यांनी प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर या दोघांवर देखील आरोप केला की हे दोघेही मराठे नाहीत. आता यावर प्रसाद लाड यांनी अत्यंत तिखट असं उत्तर मनोज जरांगे यांना दिलेलं आहे. मनोज जरांगे यांना प्रसाद लाड यांनी कशा प्रकारे फैलावर घेतलं हे आपण बघणारच आहोत. मात्र त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपा करून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया प्रसाद लाड यांनी कोणत्या शब्दांमध्ये मनोज जरांगे यांच्यावर टीकास्त्र सोडलेलं आहे.
devendra fadanvis यांच्यावर बरीचशी टीका टिप्पणी केली आहे. त्यासोबतच prasad lad आणि प्रवीण दरेकर यांच्यावर देखील टिप्पणी केलेली आहे. आपल्यासोबत prasad lad आहेत, भाजपचे प्रवक्ते आमदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ज्या पद्धतीनं जरांगे पाटील वारंवार तुमच्यावर आरोप करतायत, दरेकरांवर आरोप करतायत, आज फडणवीसांवर पण आरोप केलेत, म्हटलंय की न्याय विभाग त्यांच्याकडे, विधी विभाग पण त्यांच्याकडे आणि त्यामुळे अशा पद्धतीचे वॉरंट काढण्यात आलेले आहेत आणि हा सगळा डाव आहे.
जरांगे पाटलांना मिळत असलेला पाठिंबा आता त्यांच्या नाट्यमय घडामोडीमुळे तो आता कमी होत चालला आहे, त्यांच्या लक्षात आलंय. त्यांची नौटंकीच लोकांच्या समोर यायला लागली. त्यामुळे कुठेतरी भरक भरकटलेले जरांगे पाटील आता आमच्यावर आणि फडणवीसांवर टीका करतायत आणि त्यांना असं वाटतंय की ते जे करतायत ते योग्य आहेत, पण ते कोणाची सुपारी घेऊन करतायत हे आता जनतेच्या समोर आलेलं आहे.
नक्कीच, पण मला तुरुंगामध्ये टाकून कुठेतरी मारण्याचा हा कट आहे का असा प्रश्न सुद्धा ते यावेळी उपस्थित करतायत आणि जर मी तुरुंगात गेलो तर भाजपची एकही जागा निवडून येऊ देऊ नका असं आवाहन ते सर्व समाज बांधवांना करतायत.
तू काही ठेका घेतलाय का? कोण निवडून यायचं आणि कोणाला पाडायचं त्याचा? एवढी हिंमत आहे तर राजकारणात ये, लढव निवडणूक, कर उभे दोनशे अठ्ठ्याऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून मी ह्याला पाडणार त्याला पाडणार, तू काही ठेका घेतलायस का रे? माझं म्हणणं एकच आहे, जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन सोडून इतर गोष्टीत लक्ष देऊ नये. कोणाची त्यांनी सुपारी घेतली आहे आणि कोणाच्या सुपारीवर ते चालतायत हे आता महाराष्ट्राला कळायला लागलंय. त्यामुळे त्यांनी त्यांचं आंदोलन जे मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन आहे त्यात लढावं. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की त्या आंदोलनाला आमचा त्यांचा पाठिंबा आहे, पण ज्या पद्धतीमध्ये भारतीय जनता पार्टी devendra fadanvis या विषयामध्ये त्यांचा जो कल आहे तो सुपारी घेऊन सुपारी फोडण्याचा कल दिसतोय.
नक्कीच, पण या सगळ्या प्रकरणामध्ये आता अटक वॉरंट जारी झाल्यानंतर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की या प्रकरणामध्ये उद्धव THACKERAY यांचा सुद्धा हात असू असू शकतो अशी शक्यता ते व्यक्त करतात. मग याकडे कसं पाहतात?
आता कुठेतरी लोकांचं लक्ष वितरित करायचं. मी फक्त फडणवीसांवर बोलत नाही तर आता उद्धव ठाकरेंवर पण बोलतो. हे लक्ष वितरित करण्याचं लक्ष आहे. अरे पैसे खायला तुला आम्ही सांगितले का? ज्यांनी तक्रार केली ती दोन हजार तेराचं प्रकरण आहे, त्याची तक्रार किती साली झाली ते पहा, पैसे तू कधी खाल्लेस ते पहा, लोकांचे खाल्लेले पैसे परत दे, लोक तक्रार मागे घेतील. अटक वॉरंट होतो हा न्यायालयाचा होतो, आता त्याला न्यायालयही मान्य नाही का? न्यायालयाचा निर्णय मान्य नाही का? त्यामुळे मला वाटतं की मनोज जरांगेंनी न्यायालयाचा तरी मान ठेवायला पाहिजे. आपण केलेलं कृत्य जर चुकीचं असेल तर त्याचा न्यायनिवाडा केला पाहिजे, चुकीचं नसेल तर न्यायालयात लढलं पाहिजे. मी घाबरत नाही, मी न्यायालयात जात नाही. तू काय निजामशाह आहेस का?
नाही, पण दरेकरांनी तुमच्यावर पण टीका केली, दरेकर मराठा आहेत की नाही हे पाहावं लागेल असं म्हणतात.
याला काय निजामाने सर्टिफिकेट दिलं का मराठीत तू ठरव म्हणून?
आणि ह्याला काय बेलपत्र दिलंय का? हा ज्याच्या हातावर बेल ठेवणार तो मराठा आहे. मराठ्यांची कुळं ही वर्षानुवर्ष इसवी सनापूर्वीची आहेत, त्यामुळे ह्याला कोणी बेलपत्र दिलेलं नाही की ह्याचं बेलपत्र घेऊन तू मराठा आहे का हा मराठा आहे बघायचं. हा स्वतः काय होता आम्हाला माहिती आहे, कारण आम्हाला बोलायला लावू नको. आतापर्यंत त्याचा फार आदर केला, ह्याच्या पुढे आदर करणार नाही.
नाही, पण तुमच्यावर पण त्यांनी व्यक्तिगत बरीचशी टीका टिप्पणी केलेली आहे, तुम्हाला देखील बरंच काहीतरी त्यांनी विधानं केली आहेत तुमच्याबाबत आणि फडणवीस यांना रसातळाला नेऊनच तुम्ही शांत बसाल अशा पद्धतीचं विधान आहे.
नाही, त्यांनी टीका केली त्यावेळेला मी त्याचं उत्तर दिलं नाही. मी तेव्हा देखील म्हटलं होतं की तो माझा गावबंधू आहे, जातबंधू आहे. रक्ताचं नातं नसेल तर सगळ्या सोऱ्याचं निश्चित नातं आहे. त्यामुळे मी म्हटलं मोठ्या भावावर मी टीका करणार नाही, पण ह्या पद्धतीमध्ये जर तो सर्रास टीका करण्यात राहणार असेल तर मोठा भाऊ असला तरी त्याला कुठेतरी जाब विचारण्याचा आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही अधिकाराने त्याच्याशी बोलणार आहोत.
नक्कीच, पण ते म्हणतायत की मी कुठेही गटलो नाही देवेंद्र फडणवीसांना आणि त्यामुळेच हे सगळं माझ्या विरोधात कटकारस्थान करण्यात येते. देवेंद्र फडणवीसांवर ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतायत, ज्या भाषेचा वापर होतोय, याला उत्तर तुम्ही देणार आहात का तुमच्या भाषेत?
आम्ही रोजच उत्तर देतोय. त्याला आतापर्यंत कोण उत्तर देत नव्हतं आणि प्रश्न विचारत नव्हतं, तेच त्याला आता टोचतंय. आतापर्यंत कोणी मराठ्यांनी त्याला विचारलं नव्हतं, मी पाडून टाकतो, मी गाडून टाकतो, ह्याच भाषा त्यांनी केल्या. त्यामुळे आता त्याच्या रोज प्रश्नाचं रोज उत्तर आम्ही देऊ आणि रोज त्याला प्रश्न विचारू. माझं एकच प्रश्न पुन्हा मनोज जरांगे पाटला नाही, देवेंद्र फडणवीसचं चुकलं कुठे ते येऊन चर्चा करावी. आरक्षण दिलं हे चुकलं का? मराठ्यांचं भलं करायचा प्रयत्न केला हे चुकलं का? आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न केला हे चुकलं का? उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी आरक्षण दिलं नाही, नेरेटिव्ह सेट केला, हे त्यांचं चुकलं का? मग पवार साहेबांना प्रश्न विचारू शकतो का? उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारू शकतो का? काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला प्रश्न विचारू शकतो का? कशासाठी देवेंद्र फडणवीसच्या मागे लागले? एक नेरेटिव्ह सेट करायचा, कोणाची तरी सुपारी घेऊन बोलत राहायचं. देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार अठरामध्ये आरक्षण दिलं ते चुकीचं होतं हे त्यांनी सांगावं जगासमोर येऊन आणि चर्चेला यावं. मी आज हा सातवा दिवस आहे, रोज म्हणतोय चर्चेला ये म्हणून, हिंमत नाही चर्चेला येण्याची. अंतरवाली सराटीत बसून राहिले आहेत, उपोषण करतायत. आम्ही म्हणतोय आम्ही तुमच्या आरक्षणाचा विरोध करत नाही, आम्ही तुमच्या उपोषणाचा विरोध करत नाही, परंतु सुपारी घेऊन केल्यासारखं बोलू नका. ज्यांनी तुम्हाला शब्द दिला, ज्या पवार साहेबांनी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं की आम्ही आरक्षण देणारच नाही, कुणबींमध्ये देणारच नाही, ओबीसीमध्ये देणारच नाही, त्या पवारांना विचारा ना, आम्ही तुमच्याबरोबर येतो. चला baramati ला मोर्चा काढ, मी तुझ्याबरोबर येतो. पवारांच्या घरावर मोर्चा काढा, मातोश्रीवर मोर्चा काढा, आम्ही बरोबर येतो. अरे प्रश्न तर विचारा. एक कोणतरी ब्राह्मण समाजाचा नेतृत्व जे तुम्हाला सहकार्य करतंय, त्याला विरोध करायचा, त्याच्यासाठी बोलणारा कोण नाही म्हणून त्याला विरोध करायचा. आम्ही मराठे आहोत, आम्ही त्याच्या मागे खंबीर उभे राहू. तो चुकत नाहीये, चुकला तर त्यालाही प्रश्न विचारू. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना टेकन फॉर ग्रँटेड घेऊ नये. राज्याचं देशाचं ते नेतृत्व आहेत, भविष्यातलं मोठं नेतृत्व आहेत आणि मराठा समाजाला जर कोण न्याय देऊ शकतो तर तो फक्त देवेंद्र फडणवीस या राज्यात देऊ शकतो, याची आम्हाला ठाम ग्वाही आहे.
नक्कीच, पण आता जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली ते म्हणतात की आता आंदोलन स्थगित करणार आहेत आणि सरकारला नवीन डेडलाईन देणार आहेत.
नाही, हे बघा असं आहे, त्याचं स्वागत करतो. कुठलाही विषय चर्चेने सुटतो. त्याने आंदोलन स्थगित करावं ही मीही काल त्यांना विनंती केली, त्यांची तब्येत खालावलेली आहे. आम्ही कितीही टोकाची विरोधाची आमच्या मताची भिन्नता असू शकते, पण वैयक्तिक भिन्नता बिलकुल नाही. मी काल त्यांना विनंती केली की तुम्ही आंदोलन करत असताना तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. त्यामुळे त्यांनी जर आंदोलन स्थगित करून जर वैद्यकीय मदतीने त्यांनी ट्रीटमेंट केली तर मला देखील आनंद वाटेल. परंतु त्यानंतर जेव्हा कधी मनोजदादा चांगल्या पद्धतीने बरे होतील त्यांनी चर्चेला यावं, चर्चा करूया ना. माझं म्हणणं एकच आहे की चर्चा करूया. दरेकर मराठा आहेत का? दरेकर आणि भुजबळांचं रक्त एक आहे का? दरेकर नाची दिसतो का? प्रसाद लाड गू खातो का? ह्या सगळ्या भाषा आता बस झाल्या, समाजाला त्या नाही पटत आहेत. शिव्या आम्हालाही देता येतात. mumbai च्या परळ लालबागमध्ये मोठे झालो, शिव्या द्यायला गेलो तर तुला नाही देता येणार, त्याच्यापेक्षा जास्त देऊ आम्ही. पण ती आमची संस्कृती नाही. आमच्या आईवडिलांनी आम्हाला ते शिकवलं नाही आणि आम्ही ते देणार नाही. आणि म्हणून आम्हाला संस्कृती, लक्ष्मी आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे. माझं म्हणणं आहे, तुमचं आंदोलन मोठं आहे, त्या आंदोलनाचे तुम्ही हिरो आहात, त्या आंदोलनाचं श्रेय तुमचं आहे, त्या आंदोलनातनं मराठा समाजाचं जे भलं होईल ते तुमच्या नेतृत्वाने होईल, त्याच्यामध्ये आम्ही बरोबर आहोत. पण वैयक्तिक द्वेष न करता आंदोलनाची दिशा ठरवावी. त्या दिशेमध्ये जर समोरचा चुकत असेल, इव्हन फडणवीस साहेब चुकत असतील तरी आम्ही त्यांना प्रश्न विचारायला तुमच्या बाजूने तयार आहोत. पण ते कुठे चुकतायत, का चुकतायत, त्या त्याच्या मागे कोण आहे याचा शोध त्यांनी घ्यायला पाहिजे.
नक्कीच, सर्वपक्षीय बैठक सुद्धा सरकारनं ठेवली होती पण त्यात विरोधक आले नाहीत. आता पुन्हा एकदा प्रयत्न सुरू झाले सर्वपक्षीय बैठकीसाठी, काय म्हणाल?
मी हे देखील मनोज जरांगे पाटील दादांना सांगितलं होतं की तुम्ही आवाहन करा शरद पवारांना, तुम्ही आवाहन करा उद्धव ठाकरेंना, तुम्ही आवाहन करा नाना पटोलेंना, तुम्ही आवाहन करा बाळासाहेब थोरातांना. का येत नाहीत? प्रकाश आंबेडकर येऊ शकतात, राज ठाकरे यायला तयार होऊ शकतात, रामदास आठवले यायला तयार होऊ शकतात, मग काँग्रेस आणि महाविकास आघाडी का येत नाही?
याचा प्रश्न आहे ना जनतेसमोर. त्यामुळे सर्वपक्षीय बैठकी झाली पाहिजे, सर्व पक्षाची भूमिका कळली पाहिजे, मराठ्यांबरोबर कोण आहे हे देखील कळलं पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. मला वाटतं की दोन तीन दिवसापूर्वी, मला निश्चित कल्पना नाही कारण मी स्वतः आजारी असल्यामुळे मला त्याची कल्पना नव्हती, परंतु असं ऐकण्यात आलं की माननीय पवारसाहेब आणि मुख्यमंत्र्यांची दीड तास चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये कदाचित असं ठरलंय की एक सर्वपक्षीय बैठक पुन्हा एकदा घ्यावी आणि त्या बैठकीला कदाचित पवारसाहेब, उद्धवजी आणि सर्व नेतृत्व येतील. तर आम्ही त्याची वाट पाहतोय. एकदा स्पष्टपणे विरोधी पक्षांनी, सरकारनी, सरकारच्या आतील बाहेरील सर्व घटक पक्षांनी एकदा आपली राजकीय लोकांनी भूमिका स्पष्ट करावी की ते मराठ्यांच्या बरोबर आहेत की नाही आहेत. जर नसतील तर आम्ही मराठी म्हणून जी भूमिका मनोज जरांगे पाटलांबरोबर घ्यायची ती निश्चितपणे घेऊ, सरकारच्या विरोधात असली तरी घेऊ आणि सरकारला मराठा आरक्षणाच्या बाजूचा जाब निश्चितपणे विचारू.
मनोज जरांगे सतत devendra fadanvis यांच्यावरच टीका करत आहेत आणि devendra fadanvis यांच्या बाजूने जी माणसं बोलत आहेत, जे कार्यकर्ते बोलत आहेत, जे नेते बोलत आहेत त्यांना देखील मनोज जरांगे असभ्यपणे बोलायला लागलेले आहेत. मात्र devendra fadanvis यांच्या समर्थकांनी आता चांगलाच आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि आता सगळेच जण मनोज जरांगे यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला किंवा उपोषणाला कोणाचाही नकार नाहीये, सगळ्यांचाच मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. मात्र मनोज जरांगे यांना त्यांच्या समर्थकांकडून आजवर जो पाठिंबा मिळाला त्यामुळे मनोज जरांगे यांची हिंमत वाढत गेली आणि मनोज जरांगे यांना असं वाटायला लागलं की ते महाराष्ट्राचे सर्वेसर्वा आहेत आणि मनोज जरांगे मनात येईल त्याला वाटेल त्या भाषेमध्ये काहीही बोलू लागले. मात्र प्रत्येकाच्या संयमाची एक मर्यादा असते आणि आता ती मर्यादा संपायला लागली आहे. त्यामुळे मनोज जरांगे ज्यांच्यावर पातळी सोडून टीका करत आहेत ते लोक आता उघडपणे समोर येऊन मनोज जरांगे कसे चुकत आहेत हे दाखवून द्यायला लागलेले आहेत. प्रसाद लाड यांनी तर मनोज जरांगे यांना खुलं आव्हान दिलेलं आहे की जर तुम्हाला राजकारणच करायचं असेल तर उतरा राजकारणामध्ये, विधानसभेच्या सगळ्याच्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर तुमचे उमेदवार उभे करा आणि होऊन जाऊ द्या. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे महाराष्ट्रामध्ये आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपले दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करतील का? आणि समजा मनोज जरांगे यांनी खरंच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमधून आपले उमेदवार उभे केले तर त्यांच्या निवडून येण्याची शक्यता किती आहे? तुम्हाला काय वाटतं, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मनोज जरांगे यांचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात? तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा.
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून महाप्रपंच प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला तुमची साथ लाभणं, तुमचा पाठिंबा लाभणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती आहे, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.